संतोषी माता चौकात शिवसेना शिंदे गटाकडून कुणाल कामरा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. आज धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरात हे आंदोलन करण्यात आले. उपमुख्यमंत्री आणि शिंदे गट शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांच्यावर स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी केलेल्या विडंबनात्मक कवितेच्या निषेधार्थ धुळे शहरात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरात कामरा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत त्यांच्या अटकेची मागणी केली. धुळे जिल्हा प्रमुख मनोज मोरे आणि महानगर प्रमुख संजय वाले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने शिंदे गटाचे शिवसैनिक सहभागी झाले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत कुणाल कामरा यांच्या विरोधात रोष व्यक्त केला. तसेच धुळे शहर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात निवेदन देत तक्रार दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. कुणाल कामरा यांनी आपल्या कवितेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रिक्षाचालक ते मुख्यमंत्री या प्रवासावर भाष्य करत त्यांची खिल्ली उडवली असल्याचा आरोप आहे. या वक्तव्यामुळे शिंदे गटाच्या समर्थकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा या विकृत स्टँडअप कॉमेडीच्या नावाने महाराष्ट्राचे गेल्या 25 वर्षापासून अतिशय प्रामाणिक सेवा करणारे, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचं योगाचं मोलाचं योगदान आहे, असे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून, व्यंगात्मक टीका टिप्पणी करून हा फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा नव्हे, हा शिवसेनेचा नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलेला आहे. कॉमेडी करताना किंवा व्यंग करताना राजकीय नेत्यांनी भरभरून प्रतिसाद देणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. कॉमेडी करणं हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघतोय कॉमेडियन राजकीय नेत्यांवर व्यंग करतात, परंतु ते अतिशय सभ्यपणाने त्याचा स्वीकार करून त्याला प्रतिसाद आणि दाद देत असतात. परंतु कॉमेडीच्या नावाने, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने हा महाविकास आघाडीचा कुत्रा कुणाल कामरा याने सुपारी घेतलेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाची बरोबरी या महाविकास आघाडीच्या नेत्यांना करता येत नाहीये. अनेक मार्ग वापरून त्यांना दाबता येत नाहीये, परंतु मग अशा विकृत मानसिकतेत जाऊन खोटी बदनामी करणं आणि खोटी टीका करून त्यांच्या चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने कुणाल कामराच्या माध्यमातून केलेला आहे. कुणाल कामराला शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर इशारा वजा दम देतो. महाराष्ट्रामध्ये तो जिथे दिसेल तिथे त्या तोंडाला काळं फासून, त्याचे कपडे फाडून त्याची नग्न धिंड काढण्याची शिवसेनेची तयारी झालेली आहे.
आरेला कारे, क्रियेला प्रतिक्रिया हा शिवसेनेचा सर्वात मोठा गुणधर्म आहे. त्याच्यामुळे कॉमेडी करायला आमचा काही कोणाला विरोध नाही, परंतु आमच्या नेत्यांवर अशा हा शिखंडीचा खेळ महाविकास आघाडी खेळत असेल तर आरेला कारे उत्तर देऊ आणि याचा शोध घेऊन याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि याच्या मागचे मास्टर माइंड कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेपुढे उघडं झालं पाहिजे. यासाठी आम्ही आता त्याचा पुतळा दहन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहोत आणि गुन्हा दाखल करून त्याच्यावर त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याची चौकशी करून त्याच्या मागे कोण याचे बोलते करविते धनी कोण आहेत याचा शोध घेतला पाहिजे. यासाठी शिवसेना आक्रमक पद्धतीने आंदोलन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवते.